नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा study with Guru या आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी जी भरती निघालेली आहे, तर त्या परीक्षेसाठी आपण आवश्यक असे प्रश्न इन डिटेलमध्ये डिस्कस करत आहोत. तर आत्तापर्यंत आपण जी केचे भाग पाहिलेत. आता जे बाकीचे जे विषय आहेत त्यांचेसुद्धा भाग अपलोड होतील, होत राहतील. सो don't वरी, एवढंच काम सबस्क्राईब करून ठेवा. आता आज आपण काय करणार आहोत, गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न पाहणार आहोत. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कन्फ्युजन कसं आहे की जास्त हार्ड लेवलचं गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न वगैरे असतील म्हणून, तर तुम्हाला या व्हिडिओतून क्लिअर होऊन जाईल की नेमकं कशा पद्धतीचे प्रश्न असतात आणि तुम्हाला कितपत अभ्यास त्या ठिकाणी करावा लागणार आहे. सो प्रत्येक प्रश्न जो आहे तो आमच्या टीमनं रिसर्च करून काढलेला आहे. शिपाई पदासाठी उपयोगी पडतील असे हे प्रश्न आहेत, आलेले काही आहेत. सो सगळे पाहून घ्या. आणि ज्यांना कोणाला सराव करायचा आहे, सराव सरावासाठी प्रश्नपत्रिका आहेत, त्यासोबत एम सी क्यूचे ठोकळा आहे प्रत्येक प्रश्नांचा. सो तुम्ही काय करा, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आत्ताच जे आहे ते हस्तगत करून घ्या स्टडी मटेरियल आणि आजपासून सुरुवात करा. ओके, असू द्या. चला, काय म्हणतो पहिला प्रश्न की खालील आकृतीमध्ये चौरसांची संख्या किती आहे? तर सगळ्यांना वाटत असेल असे प्रश्न वगैरे, अरे बाबा तुमची शिपाईची पदभरतीची आहे, टेन्थ लेवलचं आहे, सो जास्त हार्ड नाही येणार, नॉर्मल येतील, बट तुम्ही चुकता. तर नेमकं काय करायचं की चौरसांची संख्या किती? सिम्पल, चौरस आणि चौकोनमध्ये खूप मोठा फरक आहे. त्याच्यामध्ये काय, सिम्पल चौरस म्हणजे काय, चारही बाजू आणि चारही कोन सेम असतात आणि चौकोनमध्ये फक्त कोन सेम असतात. लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या. तर याच्यामध्ये बघा, चौरस म्हटले तर बघा सेम बाजू, हा एक आहे, हा एक, हा एक, म्हणजे मोठे तीन आहेत. हे असं तीन लिहून घ्या. परत आता याच्या आतमध्ये बघा, हा इथला एक बनला, हा सुद्धा, आणि याच्यासोबत अटॅच असणारा हा सुद्धा. ओके, हा हे लिहून घ्या. तुम्ही वाटल्यास डायग्राम वगैरे काढून सुद्धा प्रॅक्टिस करू शकता. परत आता हे प्लस करत जा, यातला आतमधला हा एक मोठा झाला आणि हा इथून एवढा एक, म्हणजे हे दोन झाले. ओके, आता दुसरं कोणता दिसतोय का तुम्हाला? अजून कोणता रिमेनिंग राहिला आहे का? माझ्या मते हा वाला राहिला आहे ना. ओके, यालाही ॲड करून घ्या. परत अजून कुठला उरला आहे का? ओके, तर ओव्हरऑल जर पाहायला गेलं तर किती आहेत, तर जवळपास तीन दोन चार पाच आठ आठ चौरस या ठिकाणी आहेत. सो नोट डाऊन करून घ्या. आणि तुम्हाला सांगतो एकदम इझी असतात, तुम्ही चुकता कुठं, गडबड करण्यामध्ये चुकता. अरे बाबा गडबड नका करू, हरकत नाही. तुम्ही शंभर प्रश्नांपैकी नव्वद जरी अटेम्प्ट केला तरी तुमचा एकशे ऐंशी स्कोर सेफ स्कोर आहे. सो don't वरी, तेवढा अटेम्प्ट केला तरी बेटर होऊन जाईल. सो गडबड करू नका, जेवढे प्रश्न होतील तेवढं सोडवा. आता इथं काय दिलं की प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी योग्य आकृती निवडा, आपल्याला अशा पद्धतीनं सांगितलंय. तर काय केलं, लॉजिक बघा, सिम्पल आकृत्या मूव्ह होत आहेत किंवा या दिशेनं अशा पद्धतीनं राऊंड शेपनं म्हणजे एक घड्याळाच्या दिशेनं ते फिरत आहेत. सो ॲज it is पाहायला गेलं, हा खाली जो होता तो वर आला, हा त्रिकोण या साईडला गेला आणि हा गोल याच्यामध्ये गेला. आणि परत अजून एक फरक आहे की हा जो रंग आहे तो रंग पुढच्या आकृतीमध्ये काय स्थानांतरित झालेला आहे. सो सिंपल पाहायला गेलं तर या त्रिकोणातला याच्यामध्ये कलर आला, परत हा जो आहे वर्तुळ, वर्तुळ हा इथं या दिशेला आला आणि यातला कलर हा आयातात गेलेला आहे. तर त्याच पद्धतीनं पुढच्या आकृतीमध्ये हा कलर याच्यामध्ये येईल, हा आलाय, आणि परत पुढच्या आकृतीमध्ये याचा कलर या वर्तुळामध्ये जाईल. ओके, वर्तुळामध्ये इथे एक आहे, इथेही आहे आणि इथेही आहे. बट ॲज it is आता बघा सिंपल काय दिलं, हा वर्तुळ या ठिकाणी आहे म्हणजे कुठं येईल, हा या ठिकाणी येईल ना, कारण का जागा बदलेल. परत इथं त्रिकोण अशा पद्धतीनं येईल आणि इथं काय याच्या वर्तुळामध्ये कलर असेल ना, सो कलर, सो या ठिकाणी म्हणजेच उजव्या वरच्या कोपऱ्यामध्ये हा इथं आहे ना. ओके, हा या ठिकाणी आहे, म्हणून हा आपला ऑप्शन बरोबर आहे. हे बघा तुम्हाला एक सांगतो, अजून एक काय चूक करतात माहिती आहे का, आपल्याला एक इथं कळलं कन्फर्म आहे हे, तर बाकीचं चेक नका करत बसू. ऑप्शनमध्ये जो दिसलाय ना टिक करा आणि पुढे निघून जा, कारण का ओव्हरऑल टाईमसुद्धा तुम्हाला मॅनेज करावा लागेल. सो तुमचं ऑप्शन जेव्हा मिळेल तुम्हाला त्याला राईट टिक करून पुढे निघून जा. तुम्हाला ही सांगतोय एक चांगलं वेळ वाचवण्याची ट्रिक आहे. आता बघा इथं काय प्रश्न कसा आहे की मायनस एकोणतीस, मायनस तेहतीस, एक्केचाळीस, परत सत्याहत्तर, एकशे नऊ आणि एकशे त्रेपन्न. आता सिंपल तुम्हाला हा डोकं फिरवण्यासाठी असतो, तर हे मायनस कधीही काढून टाकायचं, नेमकं नंतर आपण शोधूया. हे सगळीकडं प्लस समजून घ्या, याच्यामध्ये मायनसमध्ये तुमचा गोळ होतो. ओके, आता इथं काय दिलं, एकोणतीस आणि तेहतीसमध्ये कितीचा फरक आहे, ओव्हरऑल चारचा फरक आहे, बाजूला लिहून घ्या. परत तेहतीस आणि एक्केचाळीस याच्यामध्ये ओव्हरऑल जर पाहायला गेला तर कितीचा फरक आहे, आठचा फरक आहे. ओके, परत आता बघा याच्यामध्ये सगळ्यांना वाटत असेल की एक्केचाळीस आणि इथं येणाऱ्या संख्येमध्ये कितीचा फरक असायला पाहिजे, आठच्या दुप्पट सोळाचा. ओके, एक्केचाळीसमध्ये जर सोळा ॲड केले तर किती येतं, जवळपास सत्तावन्न आपला आन्सर येतं, बट ऑप्शनमध्ये आहे का, नाही आहे, त्यामुळे आपलं कुठंतरी चुकतंय हे लक्षात ठेवून घ्या आणि ॲज it is उत्तर तुम्ही शोधा. आता सिंपल काय करायचं, सत्याहत्तर आणि एकशे नऊ, सत्याहत्तर आणि एकशे नऊमध्ये जर पाहायला गेलं तर ओव्हरऑल कितीचा फरक असेल, बत्तीसचा येईल ना, हा ओके, बत्तीसचा फरक या ठिकाणी असेल. परत आता एकशे नऊ आणि एकशे त्रेपन्न यांच्यामध्ये कितीचा फरक असायला पाहिजे, बत्तीसच्या दुप्पट चौसष्टचा, बट याच्यामध्ये फरक आहे का, नाही आहे. त्यामुळे हे जे आपण शोधत होतो किंवा याच्यामध्ये जो फरक होता तो सोळाचा आहे, आपलं हे उत्तर चुकीचं होतं. तर योग्य उत्तर नेमकं काय असेल, तर सिंपल काय करा, एकोणतीसमध्ये इथं यांच्या दोघांमध्ये तर चार आहे हो, याच्यामध्ये चार ॲड केलं. परत बघा आता बघा कुठं गल्लत झाली, तर याच्यामध्ये तेहतीसमध्ये हे याच्यामध्ये परत चार तर ॲड केलंच, हे म्हणजे आठ झाले. परत याच्यामध्ये चार आपण ॲड केलेत ना, हे इथं असताना हे फक्त इथं चार ठेवा, याच्यामध्ये परत इथं चार प्लस चार केलं तर किती आले? आठ आले ना. ओके, हां, परत इथं एक्केचाळीसमध्ये प्लस किती, हे चार जशाच तसं ठेवा आणि हे जे चार आहेत याच्यामध्ये परत वाढ करा, कारण का इथं अगोदर फक्त चार होते ना. परत याच्यामध्ये हे परत तिथं जशाच तसं चार होतं, परत याच्यामध्ये आठ ॲड केलं, म्हणजे सॉरी चार ॲड केलं. एकच मिनटं मांडणी करून घेतो म्हणजे तुम्हाला कळून जाईल. हां, आता बघा ते असं मांडणी केलं तर तुम्हाला लक्षात बसणार नव्हतं, सो that's why ते मांडणी अगोदर करून घेतली. आता बघा हे मायनस नंतर आपण विचार करूया, हे एकोणतीस दिले ना, एकोणतीस ॲज it is, याच्यामध्ये चार प्लस केलं तर तेहतीस आलं. परत तेहतीस हे पहिला म्हणजे सेकंड टर्म, याच्यामध्ये हे जशाच तसं चार तर ॲड केलं, परत याच्यामध्ये आपल्याला उत्तर किती एक्केचाळीस अपेक्षित होतं, त्याच्यामुळे परत त्यांनी चार ॲड केलं. आता बघा परत अजून हे एक्केचाळीस जसाच तसं ठेवा. आता हे चार आणि चार या दोघांची बेरीज इथं आठ घ्या आणि हे जे दुसरं चार होतं ना या चारमध्ये परत दोन मिसळून सहा करा, म्हणजे हे आठ आणि सहा चौदा आणि चौदा आणि एक्केचाळीस बरोबर पंचावन्न झाले. ॲज it is त्याच पद्धतीनं या दोघांची बेरीज करून याच्यामध्ये ॲड करा आणि सहामध्ये परत दोन ॲड करा म्हणजे आठ. ओव्हरऑल या दोघांची बेरीज चौदा आणि याच्यामध्ये परत दोन ॲड केले म्हणजे आठ. ओके, चौदा आणि आठ किती झाले? जवळपास बावीस आणि बावीस या पंचावन्नमध्ये ॲड करा, तुम्हाला सत्याहत्तर उत्तर या ठिकाणी मिळेल. ॲज it is त्याच पद्धतीने हे टाका, तुम्हाला उत्तर त्या ठिकाणी मिळून जाईल. आलं लक्षात? हां, जरी आलं नसेल तरी कळून द्या किंवा व्हिडिओ हळूवारपणे पॉज करून पहा, तुम्हाला शंभर टक्के सांगतोय सिम्पल आहे, जास्त हार्ड नाही आहे, एवढंच की ते थोडं मायनस प्लस असल्यामुळं गोंधळून झालात. ओके, तर येणारी संख्या कोणती आहे? पंचावन्न त्या ठिकाणी येईल. सो ॲज it is आपलं उत्तर किती आलं? पंचावन्न. ओके, नोट डाऊन करून घ्या. बघा तिथल्या तिथं तुम्हाला सांगितलंय. परत काय दिलं? नऊशे चौतीस, त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस म्हणजे एक प्रकारच्या जोड्या आहेत. त्याच पद्धतीनं सातशे छत्तीस साठ आणि त्याच पद्धतीनं चारशे एकोणसाठ परत क्वेश्चन मार्क. आता बघा ज्यांनी कोणी बघितलं असेल त्यांना उत्तर मिळालं असेल. नऊ प्लस तीन केलात बारा येतं, बारा गुणिले चार केलात अठ्ठेचाळीस येतं. त्याच पद्धतीनं सात प्लस तीन केलात गुणिले सहा केलात बरोबर किती? साठ. आता इथं कंचे भागू पहिलं गुणाकार करतो नंतर असं नका करू, इथं हे जे इक्वेशन आहे त्याचं सांगतोय. साठ आलं. त्याच पद्धतीनं चारमध्ये पाच मिळवा, नऊ आलं, नऊ गुणिले नऊ करा एक्क्याऐंशी. ओके, त्याच पद्धतीनं उत्तर आपलं एक्क्याऐंशी आलेलं आहे. ओके, धन्यवाद. हां, व्हिडिओ तसा लांब होईल, असू द्या, नो प्रॉब्लेम. आता बघा इथं बघा बारा आणि एकोणीसमध्ये कितीचा फरक आहे हो? सातचा फरक आहे. ओके, एकोणीस आणि तेहतीसमध्ये कितीचा फरक आहे हो? चौदाचा. परत तेहतीस आणि एकसष्टमध्ये कितीचा फरक आहे? अठ्ठावीसचा. म्हणजे पहिला जो फरक होता त्याच्या दुपटीनं तो वाढत जात आहे. सो त्याच पद्धतीनं करा, अठ्ठावीस गुणिले दोन करा किती? छप्पन येतं. छप्पनमध्ये हे एकसष्ट मिळवा, म्हणजे ॲज it is छप्पन आणि एकसष्ट म्हणलं तर एक जवळपास किती येईल? एकशे सतरा येईल ना? हां, एकशे सतरा आलं ना, तर हे झालं इथलं टर्म एकशे सतरा. एकशे सतरा कुठं आहे? याच ठिकाणी आहे. ओके, एकच ऑप्शन याच्यामध्ये आपल्याला परत दुसरं उत्तर मिळून जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला काय म्हणतोय, जास्त वेळ खर्ची करूच नका, सिंपल तिथल्या तिथं उत्तर बघा. एक जरी ऑप्शन बरोबर आला टिक मार्क करा आणि पुढे निघून जा. ओके, परत नंतर शोधत बसाल तर कन्फ्युजनमध्ये जाल. परत काय दिलं, K D M S P A J H परत ई टी ओ पी बरोबर क्वेश्चन मार्क वगैरे दिलेलं आहे. आता सिंपल जर पाहायला गेलं तर केचा पुढून क्रमांक कितवा आहे? अकरावा. त्याच पद्धतीनं पीचा मागून क्रमांक आहे अकरावा, ॲज it is. त्याच पद्धतीनं ईचा जर आपण पुढून क्रमांक पाहिला तर कितवा आहे? पाचवा. आणि मागून क्रमांक जर पाहिला, ईच्या याचा इक्वेशन येईल ना, मागून जर क्रमांक पाहिला तर व्हीचा येतो. आता व्ही दोन ठिकाणी आहे, या ठिकाणी एक आहे, या ठिकाणी एक. सो ॲज it is आपल्याला दुसरा पर्याय शोधावा लागेल. तर डी, डी काय दिलं तर डी आणि एमध्ये काय फरक आहे, तर डी पासून ए हा कितवा क्रमांक, म्हणजे डी पासून तिसऱ्या क्रमांकावर मागे म्हणतोय, म्हणजे डीचं समजा चौथं स्थान आहे, परत तिसऱ्या स्थानावर कितवं ए हा मिळून जाईल. ओके, म्हणजे मागं बरं. त्याच पद्धतीनं आपण काय करा, टी पासून मागं असलेलं टी मायनस तिसरं स्थान कोणतं आहे, क्यू येईल ना. हा, तर ॲज it is बघा व्ही आणि क्यू कुठं आहे का, हा बीमध्ये आहे. सो ऑप्शन आपलं हे बरोबर असेल. ओके, पुढचं शोधत नकाच बसू, तुम्हाला सांगतोय, बाकी पटलं तर घ्या नाहीतर सोडून द्या. असो, परत काय दिलं की जर यम बरोबर चार, त्याच पद्धतीनं मॅन बरोबर दहा, मस्ट बरोबर दहा, तर ॲज it is more बरोबर काय येईल, याचं उत्तर नक्की कमेंट करून द्या. ओके, हा प्रश्न तुमच्यासाठी सोडतोय. जेवढे जास्त उत्तर येतील तेवढे जास्त आपण भाग अपलोड करूयात, सो don't वरी. आणि आजचा भाग वगैरे कसा वाटला कळवा. आणि हाही प्रश्न तुमच्यासाठी सोडतोय, सिंपल आहे हा प्रश्न, माझ्या मते सगळ्यांना आलाच पाहिजे. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. भाग कसा वाटला, थोडंफार एखादा प्रश्न कन्फ्युजिंग वाटला असेल बट हळूवारपणे बघून घ्या, सिंपल पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सगळे प्रश्न तुम्हाला अशा पद्धतीचे येतील, या लेवलची जर तयारी असेल तर तुम्ही डीपमध्ये करा. आणि ज्यांना कोणाला तयारी करायची असेल, मटेरियल हवं असेल, कॉन्टॅक्ट करा, माझा नंबर खाली आहे. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.